सांगली जिल्हा पोलीस मुख्यालयात गेले पाच दिवस सुरू असलेल्या अडतीसव्या जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धेत मुख्यालयाच्या पुरुष आणि महिला संघाने सर्वसाधारण विजेतेपद पटकावले. पोलिसांच्या स्पर्धा सांगली, मिरज, जत, तासगाव, विटा, इस्लामपूर आणि मुख्यालय अशा सात विभागात झाली. स्पर्धेचा निकाल असा: फुटबॉल मुख्यालय, हॉकी इस्लामपूर, व्हॉलीबॉल महिला सांगली, व्हॉलीबॉल पुरुष मुख्यालय, बास्केटबॉल महिला मिरज, बास्केटबॉल पुरुष मिरज, हँडबॉल इस्लामपूर, कबड्डी महिला मुख्यालय, कबड्डी पुरुष सांगली, खो खो महिला मुख्यालय, खो खो पुरुष तासगाव, क्रॉस कंट्री महिला जत, क्रॉस कंट्री पुरुष मुख्यालय. स्पर्धेच्या शेवटच्या दिवशी शंभर मीटर धावणे स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये साहिल शिंदे मुख्यालय, अविनाश लाड आर्थिक गुन्हे शाखा, महेश सुतार मुख्यालय यांनी अनुक्रमे क्रमांक मिळवला. संगीत खुर्चीमध्ये माधवी विजय घस्ते, तेजस्विनी अमित पाटील यांनी क्रमांक मिळवला. यावेळी पोलीस पाल्यांच्या विविध वयोगटातील धावण्याच्या स्पर्धा घेण्यात आल्या. रस्सीखेचमध्ये जिल्हाधिकारी आणि नागरिकांच्या संघाने बाजी मारली. पोलीस अधिकारी संघ उपविजेता ठरला. उत्कृष्ट महिला खेळाडू कल्पना काचरा, उत्कृष्ट पुरुष खेळाडू साहिल शिंदे यांना बहुमान मिळाला. पुरुष आणि महिला गटात मुख्यालयाने विजेतेपदाची परंपरा कायम राखली. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या हस्ते बक्षीस वितरण झाले. यावेळी अप्पर अधीक्षक रितू खोकर, उत्पादन शुल्काचे अधीक्षक प्रदीप पोटे, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, सुनील साळुंके, मंगेश चव्हाण, दादासाहेब चुडाप्पा, गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे आदींसह अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. विजय कडणे यांनी सूत्रसंचालन केलं.
सात संघ सहभागी झाले असून अंदाजे दोनशे खेळाडू जिल्हा क्रीडा स्पर्धेसाठी सहभागी झालेले आहेत. आतापर्यंत सांगली पोलीस दलातील एकवीस पोलीस अंमलदार खेळाडूंनी अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये एकूण सदोतीस पदक प्राप्त केलेले असून त्यामध्ये सात सुवर्ण, अकरा रौप्य आणि एकोणीस कांस्य पदक पटकावलेले आहे. जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धेत hockey, football, basketball, volleyball, handball, kabaddi, kho kho या सांघिक खेळाबरोबरच ॲथलेटिक्स, पुरुष महिला, कुस्ती, जुडो, बॉक्सिंग, जलतरण, वेटलिफ्टिंग इत्यादी स्पर्धा घेण्यात.